गणेश चतुर्थीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक सौ लक्ष्मीताई हेब्बाळकर, महिला आणि बालविकास, अपंग आणि ज्येष्ठ नागरिक सक्षमीकरण मंत्री, कर्नाटक सरकार. श्री मृणाल हेब्बाळकर, MD Mrinal sugars. Shri Channaraj Hattiholi, आमदार, विधान परिषद.
वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. वक्रतुंड एकदंत कृष्ण पिंगाक्ष गजवक्त्र लंबोदर विकट विघ्न राजेंद्र बालचंद्र विनायक गणपती. सर्वांना गणेश चतुर्थीचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाप्पाचरणी मी प्रार्थना करतो की सगळ्या लोकांचा मनोकामना पूर्ण करा आणि जो स्वप्न त्यांनी बघितलेला आहे येणाऱ्या काळामध्ये ते पण पूर्ण करा. आणि एक वेळ belgaum जिल्ह्याच्या लोकांना, कर्नाटक राज्याच्या महाजनतेला गणेश चतुर्थीचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.